महाराष्ट्रात हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी जनतेच्या एकजुटीने मिळवलेल्या यशाचा उत्सव साजरा करण्यासाठी आज वरळी येथील NSCI dome सभागृहात Shivsena UBT आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे यांनी संयुक्तपणे मराठी विजयी मेळावा आयोजित केलेला होता. तब्बल 18 ते 19 वर्षानंतर uddhav Thackeray आणि raj Thackeray एकाच व्यासपीठावर एकत्र आले, ज्यामुळे मराठी अस्मितेचा जागर आणि राजकीय एकजुटीचा नवा अध्याय सुरू झाला आहे. या मेळाव्यात uddhav Thackeray आणि raj Thackeray यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपवरती जोरदार हल्लाबोल केला. तसंच मराठी भाषा आणि संस्कृतीच्या संरक्षणासाठी महाराष्ट्रातील जनतेला एकजुटीचे आवाहन देखील केले. महाराष्ट्रात सरकारने इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचा शासकीय आदेश म्हणजे GR काढल्यानंतर राज्यभरात तीव्र संतापाची लाट उसळली होती. uddhav Thackeray आणि raj Thackeray यांनी या निर्णयाविरोधात आक्रमक भूमिका घेत संयुक्त मोर्चाची घोषणा देखील केली होती. मराठी जनतेच्या प्रचंड दबावामुळे सरकारला हा GR रद्द करावा लागला. याच विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी 5 जुलै म्हणजेच आज Worli DOME येथे हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या मेळाव्यासाठी राज्यभरातून हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. व्यासपीठावर महाराष्ट्राचा नकाशा आणि आवाज मराठीचा अशी कमान उभारण्यात आलेली होती, तर बाहेर LCD स्क्रीनद्वारे थेट प्रक्षेपणाची देखील व्यवस्था करण्यात आलेली होती. तसंच सभागृह आणि सभागृहाच्या बाहेरही प्रचंड गर्दी यावेळी पाहायला मिळाली. शिवसेना प्रमुख uddhav Thackeray यांनी आपल्या भाषणाची सुरुवात राज ठाकरेंचा सन्माननीय उल्लेख करत केली. बऱ्याच वर्षानंतर raj Thackeray आणि माझी राजकीय व्यासपीठावरती थेटपणे भेट आहे. आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्त्वाचं आहे. आमच्यातील अंतर त्यांनी दूर केलं आहे. आता अक्षता टाकायची गरज नाही. आम्ही एकत्र आलो आहोत आणि एकत्र राहू असं सांगत त्यांनी मराठी एकजुटीचा संदेश दिला. uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपवरती जोरदार टीका केली. वापरायचं आणि फेकून द्यायचं असं यांचं काम आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा हात तुमच्या डोक्यावर नसता तर तुम्ही कुठे असता? भाजपवाले म्हणतात उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं. अरे आम्ही कडवट देशाभिमानी मराठी हिंदू आहोत असं ठणकावलं. त्यांनी भाजपच्या हिंदुत्वाच्या दाव्यांना देखील आव्हान दिलं. तर महाराष्ट्रात मराठी माणूस न्याय मागतोय आणि तुम्ही त्याला गुंड म्हणता, मग आम्ही गुंडच आहोत. काश्मीरमधील 370 कलम हटवण्यास आम्ही पाठिंबा दिला होता, पण हिंदी सक्ती आम्ही सहन करणार नाही. मी इतकं काम करत होतो, मग माझं सरकार तुम्ही का पाडलं? 2014 नंतर Mumbai तील उद्योगधंदे गुजरातला कसे गेले? तुम्ही आमच्यात गद्दारी करवली आणि आमचं सरकार देखील पाडलं, अशी आक्रमक टीका त्यांनी केली.
त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या बंदीवरही प्रश्न उपस्थित केला आहे आणि महाराष्ट्राच्या वाढत्या कर्जाचा मुद्दा देखील मांडला. उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणाचा समारोप करताना मराठी अस्मितेचा नारा देखील दिला. आजच्या मेळाव्याची घोषणा आहे, कोणताही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा आहे. दरम्यान मनसेचे अध्यक्ष raj Thackeray यांनी आपल्या भाषणात मराठी भाषेचा इतिहासावरती आणि तिच्या संरक्षणासाठी एकजुटीच्या गरजेवरती जोर दिला. मराठीकडे कुणी वाकड्या नजरेने पाहायचं नाही, हा इशारा आहे. तुमच्याकडे विधान भवनात सत्ता आहे, पण आमच्याकडे रस्त्यावर सत्ता आहे, असं सांगत त्यांनी सरकारला थेट आव्हान दिलं. राज ठाकरेंनी हिंदी सक्तीच्या प्रश्नावर टीका करताना म्हटलंय की एक भाषा उभी करायला प्रचंड ताकद लागते. हिंदी फक्त 200 वर्ष जुनी आहे, पण मराठी आम्ही कधी लाजली का? अमित शहा म्हणतात, ज्याला इंग्रजी येतं त्याला लाज वाटते, पण तुम्हाला इंग्रजी येतं कुठे? यांना हिंदी सक्ती मजाक वाटली आहे किंवा चेष्टा वाटली आहे का? बाळासाहेब ठाकरेंनी मला सांगितलं होतं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच असला पाहिजे किंवा मराठीच असेल. असे संस्कार असलेला माणूस मराठीसाठी तडजोड करेल का? हा मराठी माणसाचा एक प्रकारे विजय आहे. सरकारने GR रद्द केला, पण हे यश मराठी जनतेच्या एकजुटीचं आहे. मराठीसाठी हे एकजूट कायम ठेवायला हवी. त्यांनी मराठी भाषेच्या संरक्षणासाठी भविष्यातही लढा देण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. हा मेळावा मराठी भाषेच्या संरक्षणासाठी ठाकरे बंधूंनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्याचाच एक परिणाम होता. सुरुवातीला 5 जुलै रोजी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते, परंतु सरकारने GR रद्द केल्यानंतर हा मोर्चा विजय मेळाव्यात रूपांतरित झाला. Worli DOME येथे सकाळी 10 वाजल्यापासून प्रचंड अशी गर्दी या मेळाव्यासाठी होती. 7 ते 8 हजार कार्यकर्त्यांसाठी आसन व्यवस्था देखील यावेळी समोर करण्यात आली होती. बाहेर आणि रस्त्यावरती देखील LCD स्क्रीनवर लावण्यात आलेल्या होत्या. मनसे आणि शिवसेना कार्यकर्ते ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते. मेळाव्यासाठी बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, अनिल परब आणि संजय राऊत अशी मोठमोठे नेते देखील होते. तसंच राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे देखील यावेळी उपस्थित होत्या. uddhav Thackeray आणि raj Thackeray यांनी आपल्या भाषणातून केवळ मराठी अस्मितेचा जागर केला नाही, तर भविष्यातील राजकीय एकजुटीचे देखील संकेतही दिलेले आहेत. उद्धव ठाकरेंनी आम्ही एकत्र राहण्यासाठी आलो आहोत असं सांगत युतीच्या शक्यतांना देखील बळ दिलंय. तर राज ठाकरेंनी मराठी माणसाच्या रस्त्यांवरील ताकदीवरती जोर दिलाय. या मेळाव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवे समीकरण निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. मेळाव्याला उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह देखील यावेळी दिसून आला. Mumbai तील वरळी, दादर आणि परळ परिसरात ठाकरे बंधूंचे प्रचंड प्रमाणावरती बॅनर आणि निमंत्रण पत्रिका देखील यावेळी लावण्यात आलेल्या होत्या, ज्यावर वाजत गाजत या गुलाल उधळत या असे आवाहन देखील करण्यात आलेले होते. सामाजिक माध्यमांवरती या मेळाव्याची तुफान अशी चर्चा देखील सुरू होती आणि तशी आज ती पाहायलाही देखील मिळाली. काहींनी ठाकरे बंधूंच्या एकजुटीचे स्वागतही केले तर काहींनी याला राजकीय स्टंट म्हणून देखील पाहिलेलं आहे. एकूणच ठाकरे बंधूंच्या या प्रत्यक्ष प्रत्यक्ष युतीवरती आणि मराठी अस्मितेच्या या मुद्द्यावरती आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Sahyadri Express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत. तुर्तास धन्यवाद.